नमस्कार, ध्यास शिक्षणाचा यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान यासाठी एकोणतीस जुलै रोजी माननीय आयुक्त साहेबांनी एक परिपत्रक काढलेलं आहे. तर या परिपत्रकात काय दिलेलं आहे, राज्यातील सर्व अधिकारी हे शाळांना भेटी देणार आहेत, ते एकतीस एक ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान असणार आहे. तर या शाळा भेटीत अधिकारी काय बघणार आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर तत्पूर्वी आपणास नम्र विनंती असेल, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहणार. चला तर मग सुरुवात करू. तर बघा, एकोणतीस जुलैचं हे परि परिपत्रक आहे. तर यामध्ये विषय काय दिलेला आहे, विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान दिनांक एक आठ दोन हजार चोवीस ते एकतीस आठ दोन हजार चोवीस या दरम्यान आपल्याला हे राबवायचं आहे. तर यामध्ये दोन भाग दिलेले आहे. तर यापैकी पहिला भाग जो आहे यामध्ये काय माहिती दिलेली आहे ते आपण बघूया. शालेय शिक्षण विभागाचे प्रमुख ध्येय हे राज्यातील प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनीस गुणवत्तापूर्ण दर्जाचे शिक्षण देणे हे आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत गुणवत्तापूर्ण शिक्षणाकरता विविध योजना राबविल्या जातात. या ध्येय धोरणांची व विविध योजनांची प्रत्यक्ष क्षेत्रीय स्तरांवर प्रभावी अंमलबजावणी, पडताळणी तसेच वेळोवेळी या अभियानांच्या फलनिष्पत्तीचा विचार करून सुधारणा करणे आवश्यक असते. माननीय मंत्री शालेय शिक्षण शालेय शिक्षण मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये योजनांची प्रभावी अंमलबजावणी व विद्यार्थी विकासाच्या अनुषंगाने माहे ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान राबवण्यात यावा यासाठी एक निर्णय घेण्यात आलेला आहे. तर यामध्ये हा जो अभियान आहे तर हे अभियान एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान राबवले जाणार आहे. तर याची कार्यदिशा कशा प्रकारे आहे तर हे आपण आता इथे बघूया. तर यामध्ये पहिल्या वीस दिवसामध्ये जे अधिकारी आहेत हे काय करणार आहेत, शाळेला भेटी देणार आहेत आणि नंतरच्या सहा दिवसामध्ये त्या भेटी दिल्यानंतर त्यांना ज्या काही आपल्याला उणीवा असतील तर त्याबद्दल ते काय करणार आहे, सुधारणा आपल्याला सुचवतील. तर त्या सु ज्या सहा दिवसात सुधारणा सुचवतील त्या त्यांची या पुढच्या चार दिवसांमध्ये काय करायचे आहे, अंमलबजावणी करायची आहे. म्हणजे त्याचं अनुपालन आपण केलेलं आहे की नाही याबद्दलचे ते खात्री करणार आहेत. त्यानंतर आठवड्यातील प्रत्येक सोमवार व शुक्रवार हे दोन दिवस कार्यालयीन कामकाज करणे, म्हणजे त्यांना सूचना आहेत ह्या की त्या दोन दिवस त्यांना काय करायचं आहे, कार्यालयीन कामकाज कामकाज करायचं आहे आणि उर्वरित तीन किंवा चार दिवस हे शिक्षणाधिकारी, उपसंचालक, गटशिक्षणाधिकारी व तत्सम पदावरील अधिकारी यांनी शाळा भेटी करणे अशा प्रकारचे इथे त्यांना आदेश देण्यात आलेले आहे. त्यानंतर सरळ पोर्टलवर जे अधिकारी भेटी देणार आहेत त्यांना लॉग इन एक उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि त्यांना दररोजचा अहवाल तिथे अद्ययावत करावायचा आहे. अशा प्रकारची भाग एकमध्ये कार्यवाही करावायची आहे. आता भाग दोनमध्ये काय आहे, तर भाग दोनमध्ये बघा, जे पालक, विद्यार्थी, शिक्षक, शाळा व्यवस्थापन समिती तसेच माननीय लोकप्रतिनिधी यांच्याकडून कार्यालयाकडे विविध अर्ज प्राप्त होत असतात. म्हणजे त्यांनी त्यांना जे काही सूचना असतील त्या किंवा काही सुधारणा असतील शाळेमध्ये करायच्या असतील तर त्याबद्दल कार्यालयाकडे निव निवेदनं देत असतात. किंवा एखाद्या शाळेमध्ये शिक्षक संख्या कमी असेल तर अशा वेळेस विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक, शाळा व्यवस्थापन समिती किंवा लोकप्रतिनिधी हे गट शिक्षणाधिकारी किंवा शिक्षणाधिकारी यांना अर्ज देत असतात की आमच्या शाळेमध्ये शिक्षक उपलब्ध करून देण्यात यावे. अशा प्रकारच्या ज्या काही अर्ज म्हणजे ज्या काही सुधारणा असतील, करायच्या असतील शाळेमध्ये, तर त्याबद्दल ते संपूर्ण माहिती अर्जा अर्जाद्वारे ते शिक्षणाधिकारी किंवा गट शिक्षणाधिकारी यांना देत असतात. तर त्यांचंच जे प्र जे प्रकरण आहे तर ते प्रकरण एक ऑगस्ट ते एकतीस ऑगस्ट या दरम्यान प्रलंबित असलेल्या प्रकरणांचा आढावा घेण्यात यावा. म्हणजे त्या त्यांचा आढावा घेण्यात यावा आणि त्यांच्या नोंदी ह्या काळजीपूर्वक तपासाव्यात, तसेच साक्षांकन करावे. अशा प्रकारची यामध्ये भाग दोनमध्ये त्यांना माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारचं हे जे माहिती आहे तर ही आपण बघितलेली आहे. आता शाळा स्तरावर जेव्हा भेटी देतील प्रत्यक्ष त्यावेळेस आणखी जे अधिकारी असतील तर ते काय आपलं बघणार आहेत त्याबद्दल आपण ब बघूया आता. तर या अभियानातील निरीक्षणाचे मुद्दे जे आहेत तर निरीक्षण कुठल्या कुठल्या मुद्द्यांचं करणार आहे, तर बघा इथे दिलेलं आहे शैक्षणिक गुणवत्ता पॅट, पी जी I, नॅस, ॲसर, जिल्हा स्वास्थ्य पत्रिकानुसार करण्यात आलेल्या उपाययोजना. तर याची वस्तुस्थिती काय आहे हे इथे चेक करणार आहेत. त्यानंतर अध्ययन निष्पत्ती, प्रत्येक वर्गाच्या अध्ययन निष्पत्ती विद्यार्थ्यांना कुठपर्यंत येतात तर हे आपलं सर्व चेक करणार आहेत. तर एक पहिली ते बारावीपर्यंतच्या ह्या सर्व अध्ययन निष्पत्ती चेक करणार आहेत. त्यानंतर गणवेश उपलब्धता जे दोन हजार चोवीस पंचवीससाठी आहे तर ते उपलब्ध आहेत का नाही शाळा स्तरावर हे इथे बघणार आहेत. त्यानंतर प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेअंतर्गत भोजन उपलब्धता, दर्जा आणि परसबाग यांची जे स्थिती आहे, वस्तुस्थिती ते इथे बघणार आहेत. स्काउट गाईडचे प्रशिक्षण, स्काउट गाईड प्रशिक्षण तासाचे आयोजन करण्यात येते की नाही याचे यासंबंधी ते चेक करणार आहेत. त्यानंतर विविध संस्थांनी शासनाबाबत केलेल्या कराराबाबत अंमलबजावणीची स्थिती, त्यानंतर वर्गखोल्यांची स्थिती. आता बऱ्याच ठिकाणी वर्गखोल्यांची जी स्थिती आहे ही अतिशय धोकादायक आहे, त्यामुळे ते वर्गखोल्यांची स्थितीसुद्धा इथे आपलं बघणार आहेत. स्वच्छतागृह उपलब्धता, स्वच्छतागृहांची उपलब्धता आहे का, स्वच्छता मॉनिटर उपक्रमाची अंमलबजावणी करण्यात येत आहे का, अध्ययन अध्यापन साहित्याची उपलब्धता आणि ई अध्यापन इथे देण्यात येते का शाळेमध्ये, ते सुद्धा इथे चेक करणार आहे. शाळामध्ये इंटरनेट सुविधा आहे का, दप्तरांचे ओझे कमी करण्याच्या उपाययोजनांची प्रत्यक्ष स्थिती. त्यानंतर पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा प्रभावी उपयोग, जे कोरं पानं दिलेले आहेत आता मागच्या वर्षापासून देण्यात देण्यात आलेले आहे, तर त्यांचा प्रभावी उपयोग हा विद्यार्थ्यांमार्फत करून घेण्यात येतो का, तर याबद्दलसुद्धा इथे बघणार आहे. विद्यार्थी उपस्थिती व आधार नोंदणी हे याचेसुद्धा आपल्याला यांचीसुद्धा माहिती ते बघणार आहेत. आनंददायी शनिवार याची अंमलबजावणी करण्यात येते का आणि शाळांची वेळ ठरवण्याबाबतची स्थिती. तर शाळेची वेळ ठरवण्याबाबतची म्हणजे काय, तर आता मा मागच्याच वर्षी माननीय शिक्षणमंत्री यांनी शाळा व्यव शाळेच्या टायमिंगबद्दल हे सर्व शाळांना सूचना दिलेल्या आहेत की शाळा ही नऊ वाजतापासून भरण्यात यावी, कारण सकाळी मुलांचा मुलांना जो त्रास होतो सकाळी उठण्याचा आणि त्यामुळे त्यांची मानसिक स्थिती ही खालावलेली आहे असं त्यांना दिसून आले होते. त्यामुळे शाळाची वेळ ठरवण्याबाबतची स्थिती याबद्दलसुद्धा ती माहिती चेक करणार आहेत. अशा प्रकारची संपूर्ण माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहे. तर विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियान हे आपल्याला संपूर्ण राज्यामध्ये राबवायचे आहे, त्यानुसार आपण सर्वांनी तयारी करायची आहे. सर्वांना या विद्यार्थी गुणवत्ता विकास महाअभियानाबद्दल शुभेच्छा. धन्यवाद.